नमस्कार, मी सायली माझ्या khamang tadka यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पापलेट करी, जी करायलाही सोपी आणि खायलाही रुचकर. एकदा खाल तर सारखी सारखी कराल. चला तर मग मालवणी पापलेट करी कशी करतात ते बघूया. मालवणी पापलेट करी करायला लागणारे साहित्य: पापलेट, हे 6 पापलेट आहेत. मी अख्खं पापलेट घेतलंय, डोकं आणि शेपटी सगळं मी घेतलेलं आहे. मी ह्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. ह्यात काही लोक कोकमाचा आगर टाकतात, पण मी तो आता इथे वापरला नाहीये. पुढील साहित्य आहे, मी हा 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे किसून, लाल सुकी मिरची, धणे, लसूण 4-5 लसूण पाकळ्या, त्रिफळा. ही तुम्ही सारात टाकल्यावर तुमच्या साराला खूप चांगली चव येते. बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी, बारीक चिरलेला टोमॅटो फोडणीसाठी, तेल, चवीसाठी मीठ आणि कोकम. चला तर मग मालवणी पापलेट करी करायला सुरुवात करूया. एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लाल मिरच्या या अशा तोडून घालायच्या. त्या मिरच्या अशा तुम्हाला पाण्यात टाकायच्या आहेत. त्यानंतर धणे पाण्यात टाकायचे आहेत. हे मी धणे टाकले त्याच्यात, हे मी आधीच भिजवून घेतलेले. ह्यामध्ये लसूण टाकायची आहे, त्यात टाकायचे त्रिफळ. आता हे आपल्याला असंच 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आपण भिजत घातलेली लाल मिरची, धणे, त्रिफळ आणि लसूण आता व्यवस्थित झाले. याला 15 ते 20 मिनिटं झाले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचंय. हे ग्राइंड करताना आपल्याला हे पाणी नाही घ्यायचं आहे, पहिलं आपल्याला हे सुकच ग्राइंड करून घ्यायचंय. आपली मिरची जी आहे ती वाटून झालेली आहे. हे प्रॉपर ग्राइंड नाही झालंय, हे थोडंसंच आपण ग्राइंड केलंय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ओला नारळ आणि यात आपण टाकणार आहोत टोमॅटो. आता परत एकदा आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत. आता आपण यात थोडंसं पाणी ऍड करू, परत एकदा हे ग्राइंड करून घेऊ. आपलं पापलेट करीसाठी लागणारं वाटप जे आहे ते तयार झालंय. बघा किती छान दिसतंय. चला मी आता एका बाउलमध्ये काढून घेते.
अशा प्रकारे आपलं जे वाटप आहे ते रेडी आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे जाऊ. पुढची प्रोसेस एकदम सोपी आहे. गॅसवर आपण एक भांड ठेवून घेऊ, त्यात तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकू. कांदा थोडा लाल होईपर्यंत परतू. मी आता ह्यामध्ये सगळं वाटप टाकते. तुम्हाला जर घट्टसर चटणी करायची असेल तर ह्यात पाणी ऍड करायची गरज नाहीये, पण जर तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर ह्यात पाणी ऍड करावं लागेल. व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण ही करी एका बाउलमध्ये काढून घेऊ. कोथिंबीर मी वर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. मस्त झाली आपली मालवणी पापलेट करी. तुम्ही अशीच करी तुमच्या घरी करा, अगदी सोपी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. काही सजेशन असेल तर तेही सांगा आणि माझ्या khamang tadka यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Thank you.